आज दोन ते तीन महिने मध्ये पाटील यांनी बाज मारलेली आहे त्यांची काय वास्तविक पाहता या माळा लोकसभा मतदारसंघामधून कोण उभा राहणार कोण उभा राहणार अनेक सांगा कुसांखा अने आणि ही सगळी तपासणी परिस्थिती पाहता हा विषय फार सेवेला पोचलेला होता परंतु राज्याचे माझे मुख्यमंत्री सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील <coughs> माझे खासदार सन्माननीय रणजितसिंह मोहिते पाटील <coughs> त्याचबरोबर बावदादा मोहिते पाटील या सर्वांनी त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र बसले आणि देरशील मोहिते पाटलांना निवडणुकीसाठी उभा करण्याचं ठरवलं त्याचबरोबर आम्हीही आमच्या करमाळा तालुक्यातील आमचे सर्व सहकार्य घेऊन मोहिते पाटील कुटुंबियांना पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो आणि मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्व शरद पवार यांच्याशी पाठीमागच त्यांची चर्चा झाली झाली असताना उभं राहायचं ठरलं होतं आणि त्या अनुषंगाने साहेबांनी त्यांना उमेदवारी दिले आणि ते उभा राहिले आणि तुम्ही पाहताय की आज एवढ्या मोठ्या जल्लोषात त्यांचा विजयाचं स्वागत होताना तुम्ही आपण सर्वजण पाहतोय आजच्या ह्या विजयाच्या आपल्याला किती खात्री वास्तविक पाहता देशातलं राजकारण जर पाहिलं तर अतिशय असं एकतर्फे राजकारण त्या ठिकाणी चाल चाललेलं होतं भारताचे <coughs> पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकाधिक कार्यशाही वापरण्याचा जो सपाटा लावलेला होता तो महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनतेला पसंद नव्हता आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने पवार पवारसाहेबांच्या माध्यमातून <coughs> उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून काँग्रेसचे नेते सन्माननीय सर्व त्यांचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून हा विषय पुढं आला आणि पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये का विजय सर्वांनी निवडून खेचून आणला असे या ठिकाणी मला मारा म्हणायचं कामगिरी केली आहे मोहतू पाटील नारायण पाटील गट नाही मी मोहतू पाटील गटातला जो कार्यकर्ता आहे हे घ्या नारायण पाटील गट गळाला मोहते पाटील गट असे काही संदर्भात मी मोहतू पाटील गटाचा कार्यकर्ता आहे या ठिकाणी आपल्याला सांगतो सध्या एक रोहित पवार यांनी सांगितलं की बच्च बराजो आहे अजित पवार यांनी सांगितलं होतं की निवडणुकीमध्ये टीका केली होते ते आणखी थोडा लहान मुलगाचा आहे याविषयी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे याविषयी काय सांगू आता तसं पाहिलं तर ते आमचं पुढचा विषय आहे सन्माने आजूक झाले असतील सन्माने गौर साहेब असतील किंवा रोहितदादा नवर असतील ही एका कुटुंबातीलच सर्व नेते मंडळी आहेत

पूर्वी संख्येने आजपर्यंत आपल्याला मिळायला मिळालं आहे म्हणून आमची पूर्वीपासूनच एक मागणी आहे की जे वरच्या पाच सहा धोरण असेल अजून इतर धर्म आहे तिथं मानल दोन असे पाच सहा धरण आहे त्या पाच सहा धरणातून आपल्या परमा तालुक्याचे जवळजवळ सहा साडेसात पाणी शासनाने आपल्याला आरक्षित केलं आहे परंतु जवळजवळ उद्योग आमच्या जे आहे ते करमाळापासून अडीचशे अडीचशे किलोमीटर आहे आणि तिथेच पाणी जर करमाला याच्यामध्ये तर पूर्ण सेमतीने पाणी येत नाही सेपासून सेफ्टी पाणी वर्षाला कुठेतरी कधीतरी बोलतो आणि ते पाणी उजनीमध्ये देऊ उचल पाणी घ्यावं त्याच्या माध्यमातून मोठे मोठी सिंचन होऊ शकतील पाटीलांच्या काळामध्ये कॉम्पाट केलेले आहे तेवढ्याही कामाला देण्याचं आमचा माणूस आहे आणि ते कामाला आम्ही घातलेले आणि आता निवडून आलेले सम्रामीय गोळसे मोती पाटील यांनाही त्याचा कामाला निश्चित नाही त्याच्यासाठी महापालिकेला न्याय त्याची निर्णय घेतील असा मला वाटत आहे बैठकीमध्ये ते इकडे करणार आता जर पाहिलं तर आता काय काय होत परिस्थिती त्या अनुषंगाने त्यांना संसदेत बोलवलं जाणारे राजकीय होण्यासाठी त्यांची त्या ठिकाणी मदत लागणार आहे त्याच्यामुळं

किंवा शरद पवार साहेबांच्या शब्दाला मान देत त्यांच्या पक्षाला भरघूस मतदान केलं आहे किंवा सर्वांच्या यश आलेलं आहे तुम्हाला तर जनतेविषयी कर्मा तालुक्यातील जनतेच्या भावनांविषयी काय कर्मा तालुक्यातल्या जनतेविषयी अगोदर सांगायचा नंबर तर मी गेले जवळजवळ तीस तीस बत्तीस वर्ष झालं या कर्मा म्हणजे जनतेने थोडा कौ केला विधानसभेच्या दृष्टीने असं समजायचं का ऐका गेले परमार तालुक्यामध्ये जवळजवळ मी तीस पस्तीस वर्षापासून समाजकारांना मी ग्रामपंचायत सदस्यापासून मी आमदार झालेला कार्य करत आहे आणि त्याच्यामुळे मला सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या काय आला आमच्या भूतळ समस्या आहेत त्या पूर्ण मला माहीत आहे आणि मी शेतकऱ्यांच्या बांधाप्रती जाऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं आहे

अतिशय जन्मस्थान अतिशय उत्साहांचा कार्यक्रम ठेवणे या ठिकाणी गुलाबराची त्यांनी एका उत्साह साजरा केलेला आहे